बल्लारपूर बामणी प्रोटीन उद्योग पूर्णपणे बंद करण्याचा कंपनी व्यवस्थापनाचा निर्णय कामगारांवर अन्यायकारक असल्याने भारतीय केमिकल वर्कर युनियन यांचे नेतृत्वात बामणी प्रोटीन कामगार आजपासून व्यवस्थापनाच्या विरोधात बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या विधानसभा क्षेत्रात प्रदूषणाच्या नावाखाली प्रसिद्ध उद्योग बंद पडल्यामुळे शेकडो लोकांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. बल्लारपूर तालुक्यातील बामणी गावातील बामणी प्रोटीन्स लिमिटेड या कंपनीवर पर्यावरणवादी राजेश बेले यांच्या तक्रारीवरून उद्योग बंद करण्याची पाळी आली. कामगार युनियन आणि कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता बेकायदेशीररित्या बामणी प्रोटीन्स व्यवस्थापनाकडून दिनांक 19 मे 2024 रोजी टाळेबंदीची कारवाई करण्यात आली. कामगार युनियन यांच्या मते ही कारवाई कामगार कायद्याच्या विरोधात जाऊन करण्यात आली. त्याकरिता व्यवस्थापनाने प्रशासनाच्या कोणत्याही परवानगीची वाट पाहिली नाही. हे सगळे बेकायदेशीर आहे. बामणी प्रोटीन व्यवस्थापन युनियनसोबत जोपर्यंत चर्चा करीत नाही व उद्योग पूर्ववत सुरू होणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहणार असल्याचे कामगार नेता दिनेश गोंदे यांनी म्हटले आहे.
बामणी प्रोटीन व्यवस्थापनाकडून आज काल एकाएकी आम्हाला न सांगता, कामगार युनियनला विश्वासात न घेता, कोणतीही सूचना न देता, कामगारांनाही कोणती सूचना न देता एकाएकी यांनी बेकायदेशीर टाळेबंदीचा निर्णय केला. या निर्णयाच्या विरोधात भारतीय केमिकल वर्कर्स युनियनच्या नेतृत्वात बामणी प्रोटीन येथील कामगार आम्ही आजपासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे. बामणी प्रोटीन व्यवस्थापनाने जो टाळेबंदीचा निर्णय केला आहे, शासनाची त्यांना परवानगीसुद्धा मिळाली नाही, तरी त्यांनी गेटला ताळे लावले. हे सगळं बेकायदेशीर आहे. मी जोपर्यंत बामणी प्रोटीन व्यवस्थापन युनियनसोबत चर्चा करत नाही, जोपर्यंत या सगळ्या गोष्टीची वाटाघाटी होत नाही न उद्योग जोपर्यंत पूर्ववत सुरू होणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन असंच सुरू राहील. जेवढं तीव्र करता येईल तेवढं आम्ही तीव्र करू. शासनाला त्याची आम्ही माहिती दिलेली आहे, लोकप्रतिनिधींना त्याची माहिती दिलेली आहे. यासाठी जे काही करता येईल ते कामगार आणि कामगार युनियन करणार आहे.
कारण काय?
कंपनी बंद करण्याचे कारण काही नव्हते. 13 मार्चला प्रदूषण विभागाकडून पोल्युशनच्या निमित्तानं कारवाई झाली. त्यांनी काही कंप्लायन्सेस पूर्ण करण्यासाठी सांगितलं होतं. कंपनीनं ते कंप्लायन्सेससुद्धा पूर्ण केले. त्यानंतर रिक्वेस्ट लेटर घेऊन जाणे होते, आणखी ते उद्योग सुरू करून घ्यायचा होता. पण कंपनी प्रशासनानं या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. जाणून बुजून ते उद्योग सुरू करायला गेले नाही. त्यांनी जे कारण उद्योग बंद करण्याकरिता शासनाला सांगितले आहे की आर्थिक आणि तांत्रिक अडचणी, या दोन्ही गोष्ट खोट्या आहे. कंपनीची बॅलन्स शीट प्रॉफिटमध्ये आहे ना. तांत्रिक अडचण त्यांना तेव्हाही नव्हती ना आताही काही नाही. आता पुढची भूमिका म्हणजे आम्ही शासनाला या गोष्टी सांगितलं आहे. त्यांनी आम्हाला बैठकीत आज बोलवलं आहे. आजच्या बैठकीत काय निर्णय होते, त्यानंतर आमची समोरची भूमिका आम्ही सांगू शकतो.